काल एका कार्यकर्त्याचा अहमदपूरहून फोन आला आणि तो सांगत होता की सर, अहमदपूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 12मध्ये अनुसूचित जातीसाठी जी राखीव जागा होती त्या राखीव जागेवरती लिंगायत समाजातल्या सायली पाटील शेटकार या महिलेला उमेदवारी देण्यात आलेली आहे, जिच्याकडे शेड्यूल्ड कास्टमधलं लिंगढेर जातीचं प्रमाणपत्र आहे. खरं तर ही मूळ जागा शेड्यूल्ड कास्टसाठी आहे, अनुसूचित जातीसाठी आहे, पण या जागेवरती देखील इतर जातीतले लोक हे आता डल्ला मारायला लागलेले आहेत आणि हा प्रताप केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आणि ही जागा दिलेली आहे त्या महिलेला माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी. काही दिवसापूर्वी शरदचंद्र पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की जर ओबीसीची जागा दी असेल किंवा ओबीसीला जागा सुटलेली असेल तर त्या जागेवरती मूळ ओबीसीलाच उमेदवारी देण्यात यावी. अर्थातच याचा अर्थ असाही होतो की जर एखादी शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राईब किंवा ओबीसीची जागा असेल आणि ती जागा जर त्या जागेला SC, ST किंवा ओबीसीचाच उमेदवार देणं अपेक्षित असेल तर त्यातल्या मूळ SC, ST, ओबीसीतल्या उमेदवाराला तिथे उमेदवारी देण्यात यावी. पण माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी अहमदपूर नगर परिषदेमध्ये सायली पाटील शेटकार नावाच्या या महिलेला उमेदवारी दिलेली आहे आणि शेड्यूल्ड कास्टसाठी असलेली जी जागा आहे ती जागा लिंगायत समाजासाठी ट्रान्सफर झालेली आहे. या नगरपालिकेमध्ये ज्या 4 जागा शेड्यूल्ड कास्टसाठी राखीव होत्या त्या 4 जागेपैकी देखील एक जागा शेड्यूल्ड कास्टच्या हातामधून निघून गेलेली आहे. अर्थातच शेड्यूल्ड कास्टचा एक मूळ प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये पोहोचणं अपेक्षित होतं, पण तो आता पोहोचू शकणार नाही, कारण त्या वॉर्डामध्ये लिंगायत समाजाचं मतदान जास्त असल्यामुळे शोधून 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 हे लिंगढेर जातीचं प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि तिथे या लिंगायत समाजाच्या महिलेला उमेदवारी देण्यात आलेली आहे. एका बाजूला त्या पक्षाचे नेते शरदचंद्र पवार साहेब सांगतायत की अशा जागा ज्या असतील त्या जागा त्या मूळ जातीतल्या व्यक्तीला देण्यात याव्यात आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षातले कार्यकर्ते हे त्याला पळवाट काढतायत आणि त्यातल्या मूळ जातीला डावललं जात आहे आणि दुसऱ्याच एखाद्या जातीचं सर्टिफिकेट शोधून तिथे अशा प्रकारची उमेदवारी दिली जात आहे. हा शरदचंद्र पवारांच्या विचारांना दिलेलं चॅलेंज आहे का त्यांच्या विचारांच्या विरोधामध्ये केलेलं बंड आहे का त्यांच्या पक्षाची हीच विचारधारा आहे, असा प्रश्न आता लोक विचारायला लागलेले आहेत. मला काही जणांचे फोन आले आणि ते सांगत होते की सर, असं जर भविष्यामध्ये झालं तर शेड्यूल्ड कास्टमधला एकही उमेदवार आपल्या सभागृहामध्ये पोहोचणार नाही. लातूरमध्ये लोकसभेच्या जागेवरती देखील जे लोकसभेचे उमेदवार काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात आलेले होते ते देखील लिंगायत समाजाचे होते आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील हाच खेळ सुरू आहे आणि शेड्यूल्ड कास्टच्या जागा या वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून लिंगायत, लिंगढेर अशा वेगवेगळ्या जातीचे प्रमाणपत्र असलेल्या लोकांना दिल्या जात आहेत.
सोलापूरमध्ये देखील सिद्धेश्वर स्वामींना शेड्यूल्ड कास्टची जागा दिली होती. लातूरमध्ये कोळगे यांना खासदारकी दिली गेली. दोन्ही जागा या शेड्यूल्ड कास्टच्या होत्या, पण त्या ठिकाणी शेड्यूल्ड कास्टचा मूळ उमेदवार निवडून आला नाही. अमरावतीमध्ये देखील नवनीत राणा यांना उमेदवारी दिली होती, त्यांनी देखील खासदारकी भोगलेली आहे, त्या देखील मूळ शेड्यूल्ड कास्ट नाहीत. असे अनेक उमेदवार आहेत ज्यांनी शेड्यूल्ड कास्टच्या या जागा खाल्लेल्या आहेत. त्या विधानसभेच्या असतील, लोकसभेच्या असतील आणि आता तर थेट स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील शेड्यूल्ड कास्ट म्हणून हे लोक आता या उमेदवाऱ्या घ्यायला लागलेले आहेत आणि शेड्यूल्ड कास्टचा प्रतिनिधी जो सभागृहामध्ये पोहोचणं अपेक्षित होतं तो पोहोचू शकणार नाही. शरदचंद्र पवार साहेबांची जी मूळ विचारधारा आहे ती मूळ विचारधारा जर सामाजिक न्यायाची असेल तर असा प्रकार त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून होणं अपेक्षित नाही आणि जर त्यांची मूळ विचारधारा ही नसेल तर मग हे प्रकार वारंवार होत राहणार आहेत. विनायकराव पाटलांनी ज्या सायली पाटील नावाच्या या लिंगायत महिलेला उमेदवारी दिलेली आहे त्यांच्यावरती आता कुठेही कार्यवाही झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. हालाकी त्या पक्षप्रमुखांना ते माहिती आहे की नाही हा विषय वेगळा आहे, पण जर माहिती असेल तर त्यांनी विनायकराव पाटील यांच्यावरती कार्यवाही करणं अपेक्षित आहे आणि या महिलेला जो पाठिंबा या पक्षाने दिलेला आहे तो पाठिंबा देखील काढून घेणं गरजेचं आहे. कारण सभागृहामध्ये पोहोचणारा हा मूळ शेड्यूल्ड कास्ट असला पाहिजे. ज्या 59 जाती आहेत, ज्या अनुसूचित जातीमध्ये आहेत आणि ज्या अस्पृश्य वर्गामधून येतात त्यातलाच एक सदस्य हा या सभागृहामध्ये पोहोचला पाहिजे. पण या सभागृहामध्ये आता अशा प्रकारचा सदस्य पोहोचणार नाही आणि भविष्यामध्ये देखील जर असं होत राहिलं, सिद्धेश्वर स्वामी, कोळगे, नवनीत राणा हे जसे लोकसभेच्या जागा खात आलेले आहेत त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा देखील मूळ शेड्यूल्ड कास्टच्या हातामधून निघून जाण्याची शक्यता आहे. भविष्यामध्ये हे लिंगडेर आणि लिंगायत जातीचे प्रमाणपत्र अनेक लोक काढू शकतात आणि SCच्या मूळ जागेवरती अशा अनेक लोकांच्या नियुक्त्या देखील होऊ शकतात. शासनाच्या नोकरीमध्ये देखील यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. लोकसभेमधलं तर चित्र आपल्या समोरच आहे. विधानसभेमध्ये देखील शेड्यूल्ड कास्टच्या राखीव जागेवरती अशा उमेदवारांना उमेदवाऱ्या दिल्या जात आहेत आणि आता तर थेट ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिका ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील अशा लोकांना उमेदवारी दिली जात आहे आणि शेड्यूल्ड कास्टची मूळ जागा ही हडप करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. जर शरद पवार साहेबांची भूमिका ही सामाजिक न्यायाची असेल तर त्यांनी या विनायकराव पाटलांवरती कार्यवाही करणं अपेक्षित आहे, कारण जनतेमधून जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत ते प्रश्न विनायकराव पाटील यांच्यावरती उपस्थित केले जात नाहीत, तर ते शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारधारेवर हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि त्याच्यामुळे पक्षाचे जे कोणी वरिष्ठ नेते आहेत त्या वरिष्ठ नेत्यांनी या विनायकराव पाटलांवरती कार्यवाही करणं अपेक्षित आहे. या विनायकराव पाटलांचा शरद पवार साहेबांच्या विचारधारेशी काही संबंध आहे का, तर अजिबात नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस विनायकराव पाटलांना पहिल्यांदा राज्यमंत्री केले गेलं त्यावेळेस ते अपक्ष म्हणून निवडून आलेले होते. अपक्ष असून त्यांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला म्हणून त्यांना माननीय विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना राज्यमंत्रीपद दिलं. त्यानंतर राज्यमंत्रीपद गेल्यानंतर त्यांनी विनायकराव पाटलांनी विलासराव देशमुख साहेबांची देखील साथ सोडली. पुन्हा ते भारतीय जनता पक्षाकडे वळाले. भारतीय जनता पक्षामधून त्यांनी निवडणूकही लढवली. नंतर ते अपक्ष झाले आणि मग आता ते शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. अर्थातच या व्यक्तीचा कुठल्याही विचारधारेशी किंवा कोणत्याही व्यक्तीशी एकतर विचारधारेशीही संबंध नाही आणि कुठल्या म्हणजे विलासराव देशमुखांसारख्या माणसाने ज्यांनी यांना राज्यमंत्री केलं त्या माणसाच्या विचारधारेशी देखील या माणसाने कधीही मैत्री दाखवली नाही आणि त्यांच्याशी देखील कधीही माणूस एकनिष्ठ राहिला नाही. आणि हाच माणूस सध्या शरद पवारांच्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला, शरद पवारांच्या सामाजिक न्यायाच्या भूमिकेला बदनाम करतोय का, हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय का? खरोखरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची भूमिकाच ही आहे असे देखील प्रश्न उपस्थित केले जातात. जर शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची भूमिका नसेल तर विनायकराव पाटलांवरती कार्यवाही होईल आणि जर त्यांची भूमिकाच ही असेल तर त्या व्यक्तीवरती कुठलीही कार्यवाही होणार नाही. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. शरदचंद्र पवार साहेब याच्यावरती कार्यवाही करतील का कार्यवाही करणार नाहीत आणि नेमकं विनायकराव पाटलांची नेमकी भूमिका काय आहे, ते सामाजिक न्यायाच्या तत्वाला धरून आहेत का शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांच्या विरोधामध्ये त्यांनी केलेलं हे बंड आहे, नेमकं काय आहे हा गोंधळ तिथले स्थानिक लोकच सांगू शकतात. जर आपल्यापैकी कोणाला माहिती असेल तर ते सांगायला विसरू नका. आणि विनायकराव पाटलांवरती नेमकी काय कार्यवाही झाली पाहिजे हे अनुसूचित जातीतल्या लोकांनीच ठरवलं पाहिजे आणि तो निर्णय देखील आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयापर्यंत अर्थातच वरिष्ठांपर्यंत पोहोचवला देखील पाहिजे. आपली नेमकी भूमिका सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.